नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलं की अर्जुनने गेली 2.5 वर्ष ज्या केससाठी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं तीच केस आता अर्जुनच्या बाजूने वळलेली असते. खरं तर अर्जुनचा विजय झालेला असतो. एक प्रतिष्ठित वकील दामिनी देशमुख यांना हार पत्करावी लागलेली असते आणि मधुभाऊ निर्दोष आहेत हे अर्जुनने कोर्टात सिद्ध केलेले असतं. पाण्यासारखा पैसा खर्च करूनही महिपत शिकरे आपल्या लेकीला साक्षीला वाचवू शकलेले नसतात आणि म्हणूनच आता महिपत शिकरेंची खूप चिडचिड होत असते, त्यांचा संताप होत असतो. अर्जुनच्या बाजूने ज्यांनी ज्यांनी साक्ष दिली त्या प्रत्येकाला आता त्यांनी संपवायचं ठरवलेलं असतं आणि या सगळ्याची सुरुवात त्यांनी इन्स्पेक्टर सरंजामे यांच्यापासूनच केलेली असते. रिटायर इन्स्पेक्टर सरंजामे यांनी साक्षीच्या विरोधात कोर्टामध्ये पुरावे दिलेत. या सगळ्याचा राग त्यांनी मनात ठेवलेला असतो आणि म्हणूनच महिपत शिकरेंनी त्यांना विष पिऊन आत्महत्या करण्यास भाग पाडलं. त्यानंतर महिपत शिकरेंनी ज्या ज्या माणसांच्या मदतीने मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो त्या सगळ्या माणसांना अर्जुनने कोर्टात उभं केलेलं असतं. साक्षीच्या विरुद्ध असंख्य पुरावे सादर केलेले असतात आणि ते सर्व पुराव्यांमुळेच साक्षीला जेल झालेली असते. तिला आजन्म कारावास झालेला असतो आणि या सगळ्याचा राग म्हणून महिपत शिकरे एका एकाला मारायला सुरुवात करतात. आता त्यांचं एकच ध्येय असतं, ते म्हणजे अर्जुनला मारण्याचं. परंतु सायली ही अर्जुनच्या पाठीशी अगदी ढाल बनून उभी असते. परंतु जी सायली म्हणून वावरत असते तीच खरी रविराज किल्लेदार यांची मुलगी तन्वी आहे हे आता लवकरच कळणार आहे. म्हणजे आता दहीहंडी विशेष भाग यामध्ये एका मोठ्या सत्याचा उलगडा होणार आहे. ते म्हणजे साक्षी ही रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदार यांची मुलगी तन्वी आहे. म्हणजे आत्तापर्यंत नागराजने जे सत्य लपवण्यासाठी अथक प्रयत्न केलेले असतात, रविराज किल्लेदारांची प्रॉपर्टी मिळावी यासाठी जे प्रयत्न केलेले असतात त्या सगळ्यांवर आता अद्वैत पाणी फिरवणार आहे. म्हणजेच आता हे सत्य अद्वैत अर्जुनला सांगणार आहे. ते कसं हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं केसचा निकाल अर्जुनच्या बाजूने लागल्यामुळे आणि मधुभाऊ निर्दोष सुटल्यामुळे सायली खूप खुश असते, ती खूप आनंदात असते आणि आता खऱ्या अर्थाने सुभेदार कुटुंबामध्ये सायलीचा स्वीकारही केला जातो. कारण प्रियाचा म्हणजेच खोट्या तन्वीचा खरा चेहरा सर्वांसमोरच आलेला असतो. त्यामुळे पूर्णाजींनाही कळून चुकलेलं असतं की सायली किती चांगली मुलगी आहे, किती चांगले संस्कार तिच्यावर झाले आहेत आणि आतापर्यंत ज्या खुनी बापाची लेक म्हणून तिची ओळख होती, परंतु ते वडील खुनी नसून एक चांगले आहेत आणि एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी सायलीवर एवढे चांगले संस्कार केलेत हेही सगळ्यांना कळालेलं असतं. रविराज सरांना खूप वाईट वाटत असतं की आपली मुलगी असं कसं वागू शकते, आपलं रक्त खुनी कसं असू शकतं. परंतु शेवटी नाईलाज असतो, सत्य बाहेर आलेलं असतं आणि शेवटी रविराज सरांनाही सायलीची बाजू कळालेली असते. सायली खरी आहे हे सगळ्यांनाच कळालेलं असतं. परंतु आता रविराज सरांना या सगळ्यातून बाहेर काढणं खूप महत्त्वाचं असतं आणि यासाठीच सायलीचे प्रयत्नही चालू असतात. आता ज्यावेळी सुभेदारांच्या घरची दहीहंडी असते त्यावेळी सायली अर्जुनला म्हणू लागते की आपण या दहीहंडी उत्सवानिमित्त रविराज काका आणि प्रतिमा आत्यांना इथे बोलवूयात का, म्हणजे या निमित्ताने तरी त्यांचं टेन्शन थोडं दूर होईल. म्हणूनच सायली आता पूर्णाजींना विचारते. पूर्णाजी म्हणतात काहीच हरकत नाही, खरं तर प्रतिमा या घरची लेक आहे आणि म्हणूनच गोकुळाष्टमीच्या निमित्ताने का होईना पण तिने या घरी येणं खूप महत्त्वाचं आहे, त्या निमित्ताने तिलाही खूप बरं वाटेल. आता सायली आणि अर्जुन फोन न करता स्वतः जाऊनच रविराज सरांच्या घरी आमंत्रण द्यायचं ठरवतात आणि म्हणूनच सायली आणि अर्जुन आता रविराज सरांच्या घरी जातात आणि त्यांना आमंत्रण देतात. रविराज सर काहीच बोलत नाहीत, परंतु प्रतिमा आत्यांच्या आग्रहाखातर रविराज सर होकार देतात. आणि आता सायली म्हणू लागते, जर प्रतिमा आत्या रविराज सर येणार असतील तर आपण इतर सर्वांनाही बोलवायचं का, म्हणजे आपल्या घरची दहीहंडी एवढी मोठी असते, मग उत्साह तर व्हायलाच पाहिजे ना, आणि सगळ्यांना थोडं रिलॅक्स वाटावं यासाठी आपण बाकी इतर जणांनाही बोलूया का. तर अर्जुन सायलीला विचारतो, तुला काय वाटते की अजून कोणाला बोलवायला हवं? तर सायली म्हणते, अद्वैत, कला या सगळ्यांनाच बोलूया का, म्हणजे सर्वजण एकत्र आलो तर दहीहंडीचा उत्साह अजून वाढेल. अर्जुन म्हणतो काहीच हरकत नाही, आपण आज कला अद्वैतला फोन करू आणि त्यांना बोलावून घेऊ. आणि म्हणूनच आता अर्जुन अद्वैतला फोन करतो आणि म्हणू लागतो, सुभेदारांच्या घरची दहीहंडी आहे आणि त्यासाठी आम्ही खास तुम्हाला निमंत्रित करत आहोत. आता अद्वैत म्हणत असतो, परंतु अर्जुन येता येणार नाही. अर्जुन म्हणतो नाही, कुठलंहीच कारण चालणार नाही, तुम्हाला यावंच लागेल, आमच्या आनंदात सहभागी व्हावंच लागेल. अद्वैत म्हणतो, आता तू म्हणालायस आणि सायली वहिनी जर आम्हाला बोलवत असेल तर आम्हाला यावंच लागेल, ठीक आहे, काहीच हरकत नाही, मी आणि कला नक्कीच येऊ, असं म्हणत आता अद्वैतनेही यायला होकार दिलेला असतो. दुसरीकडे सायली दहीहंडीची गोकुळाष्टमीची तयारी करत असते. कृष्ण जन्म उत्सव अगदी थाटात पार पडावा यासाठी सायली तयारी करते. सायली गोकुळाष्टमीची खूप छान तयारी करते आणि त्यानंतर सर्वजण पाहुणे येऊ लागतात. आता पनवेलमधील एक मोठी दहीहंडी म्हणून सुभेदारांच्या घरी खूप गर्दी झालेली असते. आता रविराज सर, प्रतिमा आत्या यांच्यासोबत सुमन काकू आणि नागराजही सुभेदारांच्या घरी आलेले असतात. सर्वचजण सुभेदारांच्या घरी आलेले असतात. सायली खूप छान पद्धतीने सर्वांचं स्वागत करते आणि दहीहंडीची तयारीसुद्धा खूप जय्यत झालेली असते. अद्वैत आणि कलाही सुभेदारांच्या घरी पोहोचलेले असतात. सायली त्यांची खूप छान पद्धतीने पाहुणचार करते. तर त्यानंतर आता दहीहंडीचा उत्सवाला सुरुवात झालेली असते. सर्वच पाहुणे मंडळी बाहेर येऊन बसतात आणि दहीहंडीला सुरुवात होते. आता हे सर्व काही महिपत शिकरेंना माहीत असतं आणि म्हणूनच महिपत शिकरे आता नागराजला फोन करतात.
आता ज्यावेळी नागराज पाहतो त्यावेळी महिपत शिकरेंचा फोन आलेला असतो, परंतु सर्वांसमोर आपण जर आता महिपत शिकरेंशी बोललो तर सगळ्यांना संशय येईल, म्हणूनच नागराज सर्वांना म्हणतो तुम्ही पुढे चला, मी आलोच. असं म्हणत आता नागराज महिपत शिकरेंसोबत फोनवर बोलत असतो. महिपत शिकरे नागराजला विचारतात, नागराज शेठ कुठे आहात? नागराज म्हणतो, मी सुभेदारांच्या घरी आलो आहे. आज दादा वहिनी इथेच आले आहेत आणि म्हणून मी सुद्धा इथे आलो आहे. तर आता महिपत शिकरे म्हणू लागतात, मग हा चान्स सोडून चालणार नाही. नागराज विचारतो, काय? महिपत शिकरे म्हणतात की हो, हाच चान्स आहे की या दिवशी सायली अर्जुन कायमचे संपले पाहिजे. ज्यांनी माझ्या मुलीला जेलमध्ये टाकलं आहे त्यांची सुटका मी सहजासहजी होऊ देणार नाही. त्या दोघांना आज संपवायचं आहे. नागराज म्हणतो, काय बोलतोयस तू महिपत, ते शक्य नाही. महिपत शेठ तुम्हाला कळतंय का, आता वातावरण खूप तापलेलं आहे आणि अशात जर तुम्ही या सायली आणि अर्जुनला त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर तुम्ही यात अडकले जाल. महिपत शिकरे म्हणतात, नाही, आज तर खूप गर्दी असणार आणि या गर्दीमध्ये कोण कोणाला पाहणारही नाही, म्हणजे हे नक्की कोणी घडवून आणलं हे कोणाला कळणारही नाही. आणि म्हणूनच मला वाटते की आजचा हा योग्य दिवस आहे की ज्या दिवशी त्या सायली आणि अर्जुनचा आयुष्यातील शेवटचा दिवस असेल आणि म्हणूनच आज त्यांना संपवायचं आहे. काही झालं तरी त्या दोघांना मी संपवणारच. आता महिपत शिकरेंना नागराज समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु चवताळलेले महिपत शिकरे कोणाचं ऐकून घ्यायला तयारही नसतात. महिपत शिकरे म्हणतात, नाही, आज तर 113% सायली अर्जुनचा खेळ संपणार. तर नागराज महिपत शिकरेंना म्हणतो, परंतु ती सायली ही रविराज किल्लेदारांची मुलगी आहे, सायली हीच खरी तन्वी आहे हे सत्य अजूनही कोणाला कळालेलं नाही. आणि तसंही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते प्रियाने जे काही कांड केले आहेत ना, त्यानंतर दादाने तर आता तन्वीला त्याच्या प्रॉपर्टीतून बेदखलही केलं आहे. म्हणजे ही प्रॉपर्टी आता ना त्या तन्वीच्या नावावर जाणार आणि ना दादाला मिळणार. आता काही करून ही सगळी प्रॉपर्टी मी माझ्या हाताशी करून घेणारच आणि काही झालं तरी शेवटपर्यंत दादाची खरी मुलगी कोण आहे हे मी दादालाही कळू देणार नाही. दादाला याच भ्रमात ठेवायचं आहे की ती प्रिया आहे तीच दादाची खरी जन्मदाती मुलगी आहे, म्हणजेच तन्वी आहे. कारण काही झालं तरी दादाला हे कळायला नको की सायली ही त्याची मुलगी तन्वी आहे. आता नागराज ज्यावेळी महिपत शिकरेंसोबत फोनवर बोलत असतो त्याचवेळी अद्वैत आतमध्ये असतो आणि अद्वैत म्हणू लागतो की सर्वच जण बाहेर आहेत, तर मग कोण कोणाशी बोलत आहे, आवाज कसला येत आहे? आणि म्हणूनच अद्वैत हे सगळं काही ऐकण्यासाठी पुढे जातो आणि त्याचवेळी अद्वैतच्या कानी ह्या शब्द पडतो की सायली हीच खरी तन्वी आहे, परंतु काही झालं तरी सुभेदार कुटुंबाला किंवा किल्लेदार कुटुंबाला कोणालाही हे सत्य कळायला नको, त्या अगोदरच या दोघांना संपवावं लागेल. आता हे ज्यावेळी अद्वैत ऐकतो त्यावेळी मात्र अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. आता हे सत्य अद्वैत मनाशीच म्हणतो, अर्जुनला कळायलाच हवं. परंतु त्याचवेळी तिथे असणाऱ्या फ्लॉवर पॉटला अद्वैतचा धक्का लागतो आणि तो खाली पडतो आणि म्हणूनच नागराजच्या लक्षात येतं की आपलं बोलणं कोणीतरी ऐकलं आहे. नागराज ज्यावेळी मागे वळून पाहतो त्यावेळी त्या ठिकाणी अद्वैत असतो. अद्वैत म्हणतो, नागराज काका, आता तर मी तुम्हाला सोडणार नाही. आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे, सगळ्यांशी गोड बोलून तुम्ही सगळ्यांना फसवलं आहे. सायली हीच खरी तन्वी आहे, परंतु तिची ओळख पुसण्याचा तुम्ही प्रयत्न केला का? फक्त प्रॉपर्टीसाठी. तुम्हाला रविराज किल्लेदार यांची प्रॉपर्टी हवी आहे आणि म्हणूनच तुम्ही एका निष्पाप बापापासून त्याच्या लेकीला वेगळं करत आहात. परंतु आता मी तसं होऊ देणार नाही. काही झालं तर या गोकुळाष्टमीनिमित्त मी माय लेकींची आणि बाप लेकीची भेट घडवून आणणारच. प्रतिमा आत्यांची लेक त्यांना मिळणारच आणि सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य आता सर्वांना कळणार. मी आता थांबणार नाही. परंतु त्याचवेळी आता आपलं सत्य बाहेर आलं तर दादा आपल्याला एक दमडीही देणार नाही हे सत्य ज्यावेळी नागराजच्या लक्षात येतं त्यावेळी नागराज पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तो अद्वैतला म्हणू लागतो, याबद्दल तू कोणाला काहीही सांगणार नाहीयेस. मी तुझ्यासमोर हात जोडतो. अद्वैत म्हणतो, हात जोडून काहीही होणार नाही, कारण सत्य सर्वांना कळणारच आहे. आता घाबरलेला नागराज स्वतःची सुटका करून घेण्यासाठी अद्वैतवर बंदूक रोखतो आणि म्हणू लागतो, आता मला तुला संपवावं लागेल. असं म्हणत तो अद्वैतवर गोळी झाडतो. परंतु त्या अवस्थेमध्ये सुद्धा अद्वैत बाहेर येतो आणि आता अर्जुनला आवाज देऊ लागतो. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरासमोर अगदी दहीहंडीचा जल्लोष चालू असतो. दहीहंडीसाठी थर लावले जातात. आता नेहमीप्रमाणे सायली ही दहीहंडी फोडण्यासाठी वर चढत असते. इकडे मात्र अर्जुनचा जीव कासावीस होत असतो. त्याचा सायलीवर लक्ष असतो, कारण सायली ज्यावेळी चढत असते त्यावेळी तिचा तोल तर जाणार नाही ना, याकडे अर्जुन लक्ष देऊन असतो. तर इकडे अद्वैत अर्जुनला आवाज देऊ लागतो आणि त्याचवेळी अर्जुनच्या कानी अद्वैतचा आवाज पडतो. अद्वैत आवाज देत आहे आणि अद्वैतची ती अवस्था पाहून आता अर्जुन धावत पळत अद्वैतकडे जातो आणि विचारतो, अद्वैत, हे रक्त कसलं आहे? कोणी मारलंय तुला? अद्वैत म्हणतो, ते बाजूला राहू देत, मला तुला एक महत्त्वाचं सत्य सांगायचं आहे. हे ऐकल्यानंतर आता अर्जुन विचारतो, सत्य? कसलं सत्य आणि कोणाबद्दल? काय झालं अद्वैत, तुला काय बोलायचं आहे? अद्वैत म्हणतो, मला तुला सायलीबद्दल सत्य सांगायचं आहे. अर्जुन विचारतो, सायलीबद्दल कोणतं सत्य? तर अद्वैत म्हणतो, हेच सत्य की सायलीचे जन्मदाते आई बाबा कोण आहेत. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय? तर आता सायलीने सुद्धा हे ऐकलेलं असतं. सायलीलाही धक्का बसतो. सायली ही दहीहंडी फोडणारच, परंतु अद्वैतच्या या बोलण्यामुळे सायली तिथेच थांबते. तर आता अर्जुन विचारतो, अद्वैत, तू काय बोलतोय? सायलीचे आईबाबा कोण आहे सांग ना मला. अद्वैत म्हणतो की हो, मला तुला तेच सांगायचं आहे. सायलीचे आईबाबा दुसरे तिसरे कोणी नसून. असं म्हणत असताना आता अद्वैत सायलीचे आईबाबा कोण आहेत हे सांगणार, तर दुसरीकडे आता दहीहंडी फोडण्यासाठी चढलेली सायली, तिला मात्र चक्कर येते आणि ती खाली कोसळते. आता मात्र सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकतो. सर्वजण धावत पळत सायलीकडे येतात. अर्जुन सायलीला सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु सायली बेशुद्ध झालेली असते. दुसरीकडे अद्वैतलाही गोळी लागल्यामुळे त्याचीही तब्येत खालावत चाललेली असते. आता अद्वैतलाही डॉक्टरकडे घेऊन जाणं खूप महत्त्वाचं असतं.
आता अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन येतो, तिला बेडवर झोपवतो, परंतु सायली मात्र बेशुद्धच असते. आता कल्पनाताई सायलीच्या डोळ्यावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सायली मात्र बेशुद्ध असते. इकडे अद्वैतची ही परिस्थिती खूप बिकट होत असते. तर आता मात्र अद्वैतला डॉक्टरकडे नेणं तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्यात सायलीची ही अवस्था. आता अर्जुनला काय करावं काहीच कळत नसतं. प्रतापराव म्हणू लागतात, अर्जुन तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत सायलीसोबत. तू आता अद्वैतला डॉक्टरकडे घेऊन जा, त्याला डॉक्टरकडे घेऊन जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. परंतु अर्जुनचा पाय निघत नसतो. प्रतिमा त्या अर्जुनला सावरतात आणि म्हणू लागतात, अर्जुन तू काळजी करू नकोस, मी आहे सायलीसोबत, सायलीला काहीही होणार नाही. अर्जुन म्हणतो, परंतु प्रतिमा आत्या. प्रतिमा आत्या म्हणतात, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मी सायलीला एकटं सोडणार नाही. तू फक्त एक काम कर, तुमच्या फॅमिली डॉक्टरना इथे बोलावून घे, मी आहे सायलीसोबत. तू आता अद्वैतला घे आणि हॉस्पिटलला जा, अद्वैतवर उपचार होणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच प्रतिमा आत्याने दिलेला विश्वास पाहता आता अर्जुन अद्वैतला डॉक्टरकडे घेऊन जातो. तर दुसरीकडे आता सायलीला चेक करण्यासाठी डॉक्टर घरी आलेले असतात. डॉक्टर सायलीला चेक करतात आणि त्यानंतर म्हणू लागतात, तिला कोणत्या तरी गोष्टीचा जबरदस्त धक्का बसला आहे आणि म्हणूनच ती बेशुद्ध झाली आहे. काळजी करण्याचं काहीच कारण नाही, थोडा वेळ जाईल पण ती शुद्धीवर येईल, तुम्ही काळजी करू नका. मी जी काही मेडिसिन दिली आहेत ती घेऊन या. आता प्रतापराव मेडिसिन आणण्यासाठी निघून जातात. तर इकडे मात्र प्रतिमात्यांना सायलीची काळजी वाटत असते. सायलीच्या काळजीने प्रतिमात्यांचा जीव कासावीस होत असतो. प्रतिमात्यांना आठवतं, आपल्याला ज्यावेळी बरं नसतं त्यावेळी सायली आपल्या उशाशी बसून असते, आपल्या पायाशी बसून असते आणि आपले पाय चेपत असते, आपल्याला आधार देत असते. आज सायलीला आपल्या आधाराची गरज आहे आणि म्हणूनच प्रतिमा आत्या आता सायलीचे पाय चेपून देत असतात आणि त्यानंतर तळपायांना मॉलिशही करत असतात. परंतु त्याचवेळी प्रतिमा आत्यांचा लक्ष सायलीच्या तळपायावर असणाऱ्या जन्मखुणेजवळ जातो, म्हणजेच तुळशीपत्राकडे. आणि ते तुळशीपत्र पाहिल्यानंतर प्रतिमा आत्यांच्या जीवाची थोडी खालमेल होते, कारण हे तुळशीपत्र आपण कुठेतरी पाहिलं आहे, आपल्या ओळखीचं आहे हे प्रतिमा आत्यांच्या लक्षात येतं. परंतु त्यांना आठवत नसतं की हे तुळशीपत्र नक्की कोणाचं आहे. तर इकडे सायलीला जाग येते, ती शुद्धीवर येते. सायली प्रतिमा आत्यांना म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही नका माझे पाय चेपू, मी आता बरी आहे. प्रतिमा आत्या म्हणतात, नाही, तुझ्या या अवस्थेमध्ये मी तुला अशी एकटी सोडणार नाही आणि हो, तू ज्याप्रमाणे माझी काळजी घेतेस त्याप्रमाणे मलाही हक्क आहे तुझी काळजी घेण्याचा. आता प्रतिमा आत्या सायलीच्या पायांना मॉलिश करत असतात आणि विचार करत असतात, ही जन्मखूण कशाची आहे. तर प्रतिमा आत्या सायलीला विचारतात, सायली हे काय आहे? सायली म्हणते, प्रतिमा आत्या ती माझी जन्मखूण आहे. आता सायलीचा हा जन्मखूण शब्द ऐकताच प्रतिमा आत्यांच्या लक्षात येतं, आपल्या मुलीच्या म्हणजेच तन्वीच्या पायावरही अशीच जन्मखूण आहे, अगदी सायलीच्या पायावर आहे तशीच. म्हणजे हीच माझी सायली म्हणजेच तन्वी तर नाही ना? कारण ज्या तन्वीला मी आत्तापर्यंत ओळखते ती तर माझ्यासारखी असायला हवी. रविराजचं आणि माझं रक्त आहे ते, परंतु प्रियामध्ये ती मला कधीच जाणवलं नाही. सायलीला पाहिल्यानंतर तीच माझी मुलगी असावी अशी ओढ का निर्माण होते? आज सायलीला बरं नाही आहे, परंतु माझा जीव कासावीस का होतोय? आणि आता ही जन्मखूण ही तर माझ्या तन्वीच्या तळपायावर आहे. नक्की देवाच्या मनात काय आहे? आता प्रतिमा त्यांना ते सर्व क्षण आठवू लागतात. हळूहळू त्यांना भूतकाळाचा उलगडा होऊ लागतो. प्रतिमा त्यांना आठवतं लहानपणी तन्वीच्या पायावर असणारी जन्मखूण, तर त्यानंतर सायलीचं वागणं, बोलणं, तिचं जेवण करण्याची पद्धत ती अगदी आपल्यासारखीच आहे. आपण जे बनवतो तसं सायलीही बनवत असते. घरातील कोणाला काय आवडतं काय नाही आवडत हे सगळं काही जसं आपल्याला माहीत आहे तसं सायलीलाही माहीत आहे. हे सर्व क्षण ज्यावेळी प्रतिमा आत्यांना आठवतात त्यावेळी त्यांचंही मन कुठेतरी ही गोष्ट मान्य करायला तयार होतं की सायली हीच आपली खरी तन्वी असावी. परंतु आता याबद्दल प्रतिमा त्यांना स्पष्ट असं काहीच आठवत नसतं. तर दुसरीकडे आता अद्वैत ज्यावेळी हॉस्पिटलला असतो त्यावेळी तो अर्जुनना म्हणू लागतो, अर्जुन मला खरंच तुला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. अर्जुन म्हणतो, अद्वैत या क्षणी तुझी तब्येत महत्त्वाची आहे, तुला जे काही सांगायचं आहे ते नंतर सांग. अद्वैत म्हणतो, नाही अर्जुन, मला हे तुला सांगायचं आहे. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, काय झालं आहे सांग ना. तर आता अद्वैत अर्जुनला म्हणू लागतो, सायलीचे खरी आईबाबा कोण आहे ते तुला माहीत आहे का? अर्जुन म्हणतो, नाही रे अद्वैत, खरं तर सायलीचे आईबाबा कुठे आहेत, ते या जगात आहेत की नाहीत याबद्दल मला काहीच माहीत नाही. तर अद्वैत म्हणतो, आहेत, या जगात आहेत आणि तुमच्या जवळपासही आहेत. अर्जुन विचारतो, काय? तर अद्वैत म्हणतो की हो, ती सायली म्हणजे खरी सायलीच नाही आहे, तर ती खरी तन्वी आहे. सायली मधुकर नाही तर तन्वी रविराज किल्लेदार. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. या गोष्टीवर अर्जुनचा विश्वासही बसत नाही. अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे? नाही अद्वैत, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. अद्वैत म्हणतो, नाही अर्जुन, माझा काही गैरसमज होत नाही, कारण हे मी स्वतःच्या कानांनी ऐकलं आहे. अर्जुन विचारतो, स्वतःच्या कानांनी? तर अद्वैत म्हणतो की हो, ज्यावेळी नागराज किल्लेदार फोनवर बोलत होते त्याचवेळी मला कळालं की सायली हीच खरी तन्वी आहे आणि तीच किल्लेदारांची खरी वारसही आहे आणि तुझ्या आत्याची मुलगी आहे. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुनला हे सर्व क्षण आठवतात ते म्हणजे सायली आणि प्रतिमा आत्या यांच्यामध्ये असणारं साम्य आणि कुठेतरी आता अर्जुनचाही विश्वास बसत असतो की खरंच ही प्रतिमा आत्यांची मुलगी तन्वीच असू शकते आणि आपलं जसं ठरलं होतं तसंच अगदीच घडलं आहे. पूर्णाजींची इच्छाही पूर्ण झाली आहे. तिला वाटत होतं की मी प्रतिमाच्या मुलीशी लग्न करावं आणि खरंच नियतीच्या मनात जे होतं तेच झालं आहे. अगदी प्रतिमा आत्याच्या मुलीसोबतच म्हणजे खऱ्या तन्वीसोबतच माझं लग्न झालं आहे.
परंतु मग हा खोटेपणा कशासाठी होता, मला तर काहीच कळत नाही. अद्वैत म्हणतो प्रॉपर्टीसाठी, रविराज किल्लेदार यांच्या प्रॉपर्टीसाठी त्यांच्या भावाने म्हणजेच नागराजने ही खेळलेली खेळी आहे. अर्जुन म्हणतो असं जर असेल तर ते सत्य सर्वांसमोर आणावंच लागेल. अद्वैत म्हणतो मी आहे तुझ्यासोबत, आपण हेही सत्य सर्वांसमोर आणू, परंतु त्या अगोदर सायली ही प्रतिमा त्यांची मुलगी आहे हे सत्य सर्वांसमोर आणावंच लागेल. आता सायली ही रविराज किल्लेदारांची मुलगी आहे हे सत्य अर्जुन आणि अद्वैत सर्वांसमोर कशाप्रकारे आणतील आणि हे सत्य समोर आल्यानंतर घरातील सर्वजण या गोष्टीवर विश्वास ठेवतील का? प्रतिमा आत्या सायलीचा तन्वी म्हणून स्वीकार करतील का? अशा असंख्य गोष्टी पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आता आपल्याला लवकरच मिळणार आहेत. तर आता नागराजचं सत्य रविराज सरांना कळाल्यानंतर आता नागराजला रविराज सर कोणती शिक्षा देतील? एकीकडे तन्वीला म्हणजेच खोट्या प्रियालाही त्यांनी प्रॉपर्टीतून बेदखल केलेलं असतं, तर आता नागराजही या प्रॉपर्टीतून बेदखल होईल का? गेली कित्येक वर्ष नागराजचं जे स्वप्न आहे ते धुळीस मिळेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता ज्यावेळी रविराज सरांना सत्य कळेल की सायली हीच आपली खरी तन्वी आहे, तीच आपली मुलगी आहे, तर येणाऱ्या पुढील भागामध्ये काय नक्की घडणार आहे हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, येणारे धमाकेदार एपिसोडही पाहायला अजिबातच विसरू नका. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.